धुळे जिल्ह्यातील पुरुष महिला कामगारांना रात्री मुक्काम न राहता एकाच दिवशी भांडे उपलब्ध करून द्या, निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी धुळे, माननीय पोलीस अधीक्षक धुळे, लिपिक जिल्हाधिकारी कार्यालय धुळे, तहसीलदार धुळे यांच्या सेवेशी विषय धुळे जिल्ह्यातील महिला व पुरुष कामगारांना दिवसात वेळेवर भांडे उपलब्ध करून देण्याबाबत, तसेच रात्री मुक्काम न राहता एकाच दिवशी भांडे द्यावे म्हणून निवेदक अभिलाल दादा देवरे, संस्थापक अध्यक्ष आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया व सर्व पदाधिकारी तसेच वरील विषयानुसार धुळे जिल्ह्यातील कामगारांना कामगार महामंडळाकडून कुंडाणे, तालुका जिल्हा धुळे येथे भांडे मिळत आहेत. परंतु त्या ठिकाणी महिला व पुरुष कामगारांना पिण्यासाठी पाणी नाही, सावली नाही, दोन दिवस नंबरवर उभे राहावे लागते. रात्री मुक्कामाची व्यवस्था अद्यापही केलेली दिसत नाही. तसेच धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातून महिला भगिनी व पुरुष मोठ्या संख्येनं बांधकाम कामगारांचे फार्म भरून संसार उपयोगी भांडे घेण्यासाठी गर्दी करत असतात. दोन तीन दिवस तिथे थांबून संसार उपयोगी साहित्य मिळत असते. पण या ठिकाणी गैरसोय असल्यामुळे उन्हातान्हात महिला भगिनी हे एका रांगेत उभे राहत लाभ घेत असतात. म्हणून यांची व्यवस्था चांगल्या प्रकारे करून द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कामगार महामंडळानं जिल्हास्तरीय भांडे न वाटता ग्रामपंचायत किंवा तालुकास्तरीय भांडे वाटप वाटप करावे. अभिलाल दादा देवरे यांनी कामगारांसाठी पाणी व सावलीची व्यवस्था करावी. कर्मचारी वाढवून एकाच दिवसात भांडे द्यावे. तसे नाही झाल्यास टोकन देऊन तारीख द्यावी, पण महिलांना रात्री मुक्कामी ठेवू नये. जर कुणाचे बरेवाईट झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार व प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी राहतील याची नोंद घ्यावी. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.
आज महाराष्ट्र कामगार विभाग शासनाने दिलेले प्रत्येक कामगाराला घरेलू भांडे आणि भांडे घेण्यासाठी धुळे जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व कामगार बंधू भगिनी, तर सर्व कामगारांची एवढी दैनंदिन अवस्था झाली की विशेषतः रात्रंदिवस दोन दोन दिवस इथं राहून उपाशी, न पाणी न जेवण ना इथं सावलीची व्यवस्था, उन्हातान्हात लहान दोन दोन चार चार महिन्याच्या मुलांना सुद्धा काही महिला भगिनी घेऊन बसतायत. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन आणि या कॉन्ट्रॅक्टरला कुठंतरी आळा घातला पाहिजे असं माझ्या आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे सर्व पदाधिकारी आणि मी वैयक्तिक अभिलाल देवरे आमची विनंती, कारण भांडे घेण्यासाठी जे पण इथं येत आहेत, काही लोक चेंगरा चेंगऱ्यामध्ये तर काही लोक उन्हामध्ये बिकट अवस्थामध्ये त्यांचा जीव जाण्याची सुद्धा परिस्थिती येऊ शकते. आणि मला असं माहिती भेटली की मागे काही दिवसा पहिले एका म्हातारेला झटका सुद्धा उन्हाच्या वातावरणामुळे झटका सुद्धा आला.
अशी अवस्था प्रशासकीय लोकांनी बघावी आणि एवढं मूग गिळून का बसले प्रशासकीय अधिकारी असं आम्हाला कुठंतरी शंका वाटत. म्हणून शासनाला आम्ही एकच विनंती करतो की या लोकांना काहीतरी न्याय द्यावा. या लोकांना फक्त देण्याचं जर काही आपल्याकडे असेल तर इथं येणाऱ्या लोकांना पाणी पाहिजे, इथं येणाऱ्या लोकांना सावली पाहिजे आणि माता भगिनी येत असतील तर त्याला प्रत्येक दिवसाला त्यांना सिक्युरिटी म्हणून इथं जर चार कर्मचारी असतील तर तुम्ही चारच्या जागेवरती दहा करा, कर्मचारी वाढवा, लोकांना जास्तीत जास्त लवकरात लवकर कसं भांडे मिळतील याची व्यवस्था केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट जर आपण विचार केला तर पूर्ण जिल्ह्याच्या एका ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट न देता तर या कॉन्ट्रॅक्टदारने व्यवस्था केली पाहिजे की ज्याच्या त्याच्या तालुकावाई या सर्व लोकांना त्यांचा त्यांचा भांडे दिले पाहिजे. एवढी सर्व लोकांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय जय महाराष्ट्र.